तुळशीराम निकम, कैलासवासी आशुतोष सयाजी निकम, कैलासवासी नामदेव सावबा शिंदे आणि कैलासवासी तानाजी ऋतू जाधव यांच्या स्मरणार्थ एक लाख रुपये इनामवरती जोडण्यात आलेला आहे.
गेली पाहिजे कसं मिरर बसलं काय झालं आहे का सांगले. कमेंट आहे का बघा त्यांच्यावर.
आणि याची देणगी दाते आहे प्रकाश संतराम निकम, डेप्युटी सरपंच सरपंच बालाजी नामदेव शिंदे, सुहास तानाजी जाधव, किशोर तानाजी जाधव, सयाजी तुळशीराम निकम, सुशांत शांताराम निकम आणि सूर्यकांत नामदेव शिंदे या थोर देणगी त्यांना विनंती करतो, एक लाख रुपये इनामाच्या आपण आकड्यावरती या. संजय अवघडे सर, कुस्ती जोडा की का? बरं. श्रीकांत तुफानी लढायला लागलेला आहे. याच पोरानं कोथरूड बुलेट आणली, मॅट वरती कुस्ती मारली, बाबू ड्रायव्हरच्या डोळ्यात पाणी आलं. सयाजी आप्पाचं हृदय घरवर आलं. बा बापानं स्वप्न पाहिलं होतं लेकराला घडवण्याचा. छोटा दोन अडीच किलोमीटर वरती वस्ती, गरीबाच्या घरातला घडलेला पलवान. काय काळ हात पैलवान आटपाडीला होता, बेनापूरला होता, क्रांतिकारकडे होता. सयाजी आप्पा बरोबर का? पुन्हा आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुण्याला गोविंद पवार, शरद. एकोणीसशे नव्याण्णव चे अर्जुन पुरस्कारचे मानकरी काका पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या पोरानं सराव केला आणि दोन हजार तेवीस ला एक सोनेरी इतिहास रचला. ज्या गावात तालीम नाही त्या देवी खिंडीचं नाव महाराष्ट्रात दुमदुमलं. कारण महाराष्ट्र कुस्ती स्पर्धा अधिवेशन म्हटलं का महाराष्ट्रातला सगळा महाराष्ट्राला जवळजवळ सात कुस्त्या काढाव्या लागतात. त्यावेळेला लोकांना साखरदारांचं राज्य व्हायला आणि फेरीपाट, अरे बापरे, शिकार करने को चला गया, शिकार बन गया. श्रीकांत शांत मात्यानं लढ लढायला लागलेला. याच कुस्तीच्या निकाल आणि छडीटान. काय वाघाच्या काळजानं पोरग लढायला लागला. सातत्यपणा, जिद्द, चिकाटी त्या पोराच्या नसा नसामध्ये भिनलेला. नेहमी ते पोरगा वडला. असा हा श्रीकांत निकम महाराष्ट्राला भिक्कावडीचा सलतारा आला. काय इंट्या बघा, महाराष्ट्र चॅम्पियन सागर तामखडे आला. निकाल, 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 शाबास. बल्ले बल्ले, वाहिगुरु वाहिगुरु. टाळ्या, टाळ्या आणि टाळ्या याच देवी किंडीचा.